जगातला सर्वोत्तम बॅट्समन असं बिरूद त्यानं मोठ्या अभिमानानं मिरवलं. समस्त भारतीयांना त्यानं अनेक विजयोत्सव साजरे करण्याची संधी दिली. तो खेळत राहिला आणि भारतीयांना सुखद धक्के देत राहिला. काही काळानं तो क्रिकेटमधला बॉस बनला, जगातला सर्वश्रेष्ठ बनला, अनेक मोठ्या विजयांचा शिल्पकार झाला. मंडळी, अर्थातच आपण बोलतोय भारतीय क्रिकेटपटू विराट कोहलीबद्दल, ज्यानं आज कसोटी क्रिकेटमधून आपली निवृत्ती जाहीर केलेली आहे. काही दिवसांपूर्वी भारतीय संघातील स्टार फलंदाज रोहित शर्मानं इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करून निवृत्ती घेत असल्याची घोषणा केली होती. पण रोहितनं निवृत्तीची घोषणा केल्यानंतर आता विराट कोहलीनं देखील कसोटी क्रिकेटमधून आपली निवृत्ती जाहीर केलेली आहे. मात्र बीसीसीआयनं त्याला फेरविचार करण्यासाठी सांगितलेलं आहे. म्हणूनच या सगळ्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेल्या 2 दिवसांपासून भारतीय cricket संघाचा स्टार फलंदाज virat kohli कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेत असल्याची चर्चा होती, पण त्याला अधिकृत दुजोरा मिळत नव्हता. असं बोललं जात होतं की त्यांना आपल्या निर्णयाबद्दलची बीसीसीआयला माहिती दिली होती. पण विराटनं अखेर आज सोशल मीडियावर पोस्ट करत आपण कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होत असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. आपल्या कसोटी कारकिर्दीबद्दल बोलताना त्याने एक भावनिक पोस्टही शेअर केलेली आहे. पण मंडळी, रोहित शर्मा पाठोपाठ virat kohali कसोटी क्रिकेटमधून निवृत्त झाल्यानं भारतीय cricket संघाला अनुभवी खेळाडूंची उणीव जाणवणार आहे असं बोललं जात आहे. मंडळी, यापूर्वी खूप अगोदरच विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची इच्छा व्यक्त केली होती. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यानं बीसीसीआयला याबद्दल आधीच माहिती दिली होती, पण बीसीसीआयनं त्याला विनंती करत त्याच्या निर्णयावर पुनर्विचार करण्यास सांगितलं होतं. आता सध्या भारतात IPL 2025 स्पर्धेचा थरार सुरू आहे. मात्र भारत पाकिस्तान या दोन्ही देशातील तणावाची स्थिती पाहता ही स्पर्धा एक आठवड्यासाठी स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. IPL मध्ये विराट कोहलीची बॅट चांगलीच तापलेली पाहायला मिळाली. RCBचा संघ प्लेऑफमध्ये प्रवेश करण्याच्या उंबरठ्यावर आहे, तर virat kohali ऑरेंज कॅपच्या शर्यतीत आहे. विराटनं IPLच्या हंगामातील 11 सामन्यांमध्ये 505 धावा केलेल्या आहेत. म्हणजे IPLच्या आधी झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीतही विराट कोहलीनं धावा केल्या. यावरून हे स्पष्ट होतंय की virat kohali फॉर्ममध्ये आहे. मग फॉर्ममध्ये असताना विराट कोहलीनं निवृत्तीचा निर्णय का घेतला असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेला आहे. म्हणजे विराट कोहलीनं त्याच्या पोस्टमध्ये असं म्हटलंय, 14 वर्षांपूर्वी मी कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदा बॅगी ब्लू रंगाचा पोशाख घातला होता. खरं सांगायचं तर या फॉर्मॅटमध्ये मला असा प्रवास करावा लागेल याची मी कधीच कल्पना केली नव्हती. या फॉर्मॅटने माझी परीक्षा घेतली, मला घडवलं आणि आयुष्यभर मी जे धडे सहन करेन ते शिकवलं. पांढऱ्या रंगाच्या फॉर्मॅटमध्ये खेळण्यात वैयक्तिक गुणांची कसोटी लागते. शांत खेळ प्रत्येक दिवस आपली परीक्षा घेतो. छोटे क्षण जे कोणी पाहत नाही पण ते कायम तुमच्यासोबत राहतात. मी या फॉर्मॅटमधून निवृत्ती घेणं सोपे नाही, पण ही योग्य वेळ आहे. मी माझ्याकडे जे काय होतं ते सर्व दिलेलं आहे आणि त्यानं मला माझ्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त परत दिलेलं आहे. मी कृतज्ञतेने भरलेल्या मनानं निवृत्त होत आहे. या खेळासाठी मी ज्या लोकांसोबत मैदान शेअर केलेलं आहे त्यांच्यासाठी आणि वाटेत मला दिसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी कृतज्ञता व्यक्त करतो. मी माझ्या कसोटी कारकिर्दीकडे नेहमी हसत मुखाने पाहतो, असेही तो आपल्या पोस्टमध्ये म्हणालेला आहे.
मंडळी, टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार रोहित शर्माने निवृत्ती घेतल्यानंतर आता शुभमन गिलकडे भविष्यातील कर्णधार म्हणून पाहिलं जात आहे. बीसीसीआयनं आता माघार न घेता पुढे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. विराट कोहलीनं पुन्हा एकदा भारतीय संघाचं नेतृत्व करण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र बीसीसीआयनं यावर विचार केला नव्हता, कारण बीसीसीआयला पुढील वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धा पाहता पूर्णवेळ कर्णधार हवा होता. बॉर्डर गावस्कर मालिकेत विराटची कामगिरी चांगली नव्हती, कारण त्यानं 25 पेक्षा कमी सरासरीनं धावा केल्या. या मालिकेत त्यानं 23.75च्या सरासरीनं धावा केल्यात. 8 पैकी 7 वेळा तो ऑफ स्टंपच्या बाहेर चेंडूवर बाद झाला. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये कोहलीनं 9 डावात 190 धावा केल्या, ज्यामध्ये एका नाबाद शतकाचा समावेश होता. गेल्या 5 वर्षात त्यानं 37 कसोटी सामन्यामध्ये फक्त 3 शतके केलेली आहेत आणि त्याची सरासरी 35 पेक्षा कमी आहे. यापूर्वी कोहलीनं T20 क्रिकेटमधून निवृत्ती घेतली होती, परंतु IPL 2025 मध्ये तो जबरदस्त फॉर्ममध्ये राहिलेला आहे. मंडळी, सध्याचा इंग्लंडचा दौरा हा भारतीय संघासाठी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळं विराट कोहलीसारखा अनुभवी खेळाडू संघात असणं अतिशय गरजेचं आहे. संघामध्ये KL Rahul, Rishabh Pant, Shubman Gill आणि यशस्वी जयस्वाल सारखे खेळाडू आहेत, ज्यांना इंग्लंडमध्ये फारसा खेळण्याचा अनुभव नाही. तर दुसरीकडे असं देखील म्हटलं जात आहे की पुढील महत्त्वाच्या स्पर्धा आणि मालिका पाहता गौतम गंभीरला युवा खेळाडूंचा संघ हवा आहे. यापूर्वी ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर विराट कोहलीची बॅट शांत राहिलेली होती. त्याची सुमार कामगिरी पाहता त्यानं तेव्हाच निवृत्तीचा निर्णय घेतला होता, असेही म्हटलं जात आहे. आता विराट आपला निर्णय मागे घेणार का, बीसीसीआय त्याला आपला निर्णय बदलण्यास भाग पाडणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण मंडळी, सध्या अनेक माजी खेळाडूंनी त्याला कसोटी cricket खेळत राहण्याचा सल्ला दिलेला आहे. अंबाती रायडूने म्हटलेलं आहे की virat kohli, कृपया निवृत्त होऊ नको. भारतीय क्रिकेटला सध्या तुझी सर्वात जास्त गरज आहे. तुझ्याकडे अजून बरंच cricket शिल्लक आहे. कसोटी cricket तुझ्याशिवाय सारखं नसेल. कृपया त्याचा विचार कर. वेस्ट इंडिजचे दिग्गज क्रिकेटपटू ब्रायन लारा यांनी म्हटलेलं आहे की कसोटी क्रिकेटला विराटची गरज आहे. त्याचं मन वळवलं जाईल. तो कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होणार नाही. त्याच्या उर्वरित कसोटी कारकिर्दीत त्याची कसोटी सरासरी 60 पेक्षा जास्त असेल. माजी क्रिकेटपटू एस बद्रीनाथनेही म्हटलेलं आहे की भारतीय क्रिकेटला विराट कोहलीची गरज आहे, विशेषतः कसोटी क्रिकेटमध्ये, जेणेकरून तो युवा खेळाडूंना घडवण्यात मदत करू शकतो. त्याला इंग्लंडमध्ये पुढच्या महिन्यात पाहण्यास उत्सुक आहे. इतकेच नाही तर मोहम्मद कैफनेही व्हिडिओ पोस्ट करत म्हटले की विराटनं पुढच्या महिन्यात होणाऱ्या इंग्लंड दौऱ्यावर जाऊन शिखरावर असताना निवृत्ती घ्यावी. तसंच नवज्योत सिंग सिद्धू यांनीही विराटच्या निवृत्तीची ही वेळ चुकीची असल्याचं म्हटलेलं आहे. या व्यतिरिक्तही अनेकांनी विराटच्या निवृत्तीवर प्रतिक्रिया दिलेली आहे. मंडळी, विराटनं कसोटीत 123 सामने खेळले असून 30 शतके आणि 31 अर्धशतकांसह 55.57च्या सरासरीनं 9230 धावा केलेल्या आहेत. त्याने 68 कसोटी सामन्यात भारताचे नेतृत्व करताना 40 विजय मिळवलेले आहेत, तर 17 सामने पराभूत झालेले आहेत, तर 11 सामने अनिर्णित राहिलेले आहेत. तो भारताचा सर्वाधिक विजय मिळवणारा भारतीय कर्णधार आहे. म्हणजे विराट कोहलीचे लक्ष कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा पूर्ण करण्याचं होतं, पण ते अजूनही त्या लक्ष्यापासून 700 पेक्षा जास्त धावा दूर आहेत. अशा परिस्थितीमध्ये विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमधून अचानक निवृत्तीचा घेतलेला निर्णय देखील प्रश्न उपस्थित करतो. बाकी तुम्हाला विराट कोहलीच्या निवृत्तीबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या vishaych bhari FB या पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.